तर चला आज आपण पॉइंट मागील व्हिडिओमध्ये 0 उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पाहिला होता, पण आज उजव्या बाजूला पॉइंट आणि डाव्या बाजूला पॉइंट झिरोचा, ह्याच्या स्थानावर आपण झिरोची किंमत ठरवणार आहोत. पाहू. हा, आता हा झिरो लिहिला. हा, झिरोच्या मी जर उजव्या बाजूला पॉइंट दिला, हा उजव्या बाजूला बरं का, आणि ह्याच्या बाजूला मी 2 अशी संख्या लिहिली, काय 2, बघा बरं का आता लहान मोठे प्रमाण. आणि जर इथं मी फक्त 2 लिहिलं किती, आणि 2च्या उजव्या बाजूला, आता बघा इथं 2च्या डाव्या बाजूला पॉइंट आहे, काय 2च्या डाव्या बाजूला, आता इथं मी 2च्या उजव्या बाजूला पॉइंट देतो, फक्त पॉइंट डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला दिला तर स्थान बघा बदललं. ही 0.2 म्हणजे 0 पूर्णांक दशांश पूर्णांक 2 असं पण म्हणू शकता, 0. हा, आणि ही 2 पॉइंट आहे, ह्याच्या पुढे काही नसतं, म्हणजे ह्याच्या पुढे आपण 0 लिहायचं असतं, लक्षात ठेवा. मग ही 2 पूर्ण संख्या झाली. हे डाव्या बाजूला जे संख्या असतात पूर्ण संख्या असतात आणि 0च्या उजव्या बाजूला जे असतात ते अपूर्ण संख्या असतात. पूर्णांक अपूर्णांक ह्या म्हणजे मी तुमचं सविस्तर क्लिअर करा. हे काय झालं, अपूर्ण संख्या असते. हा, हे 0.2 झालं. जर इथं मी 0.5 लिहिलं, 5 ही अपूर्ण संख्या, म्हणजे आपण ह्याला आपण काय आगल्या गणिती भाषेमध्ये आपण अडीच अडीच पण म्हणतो, 2.5 पण म्हणतो. काय ही झालं 2.5 2.5 असं पण म्हणू शकतो आपण, मराठी घ्या की इंग्लिश अपूर्णांक. तर हे काय असतं माहिती आहे का, ह्याच्याच पुढं 1 अशी संख्या लिहिली, हा झाला. वाचन करताना दशांश अपूर्णांक म्हणजे वेगळे नियम आहेत, 2.51 असं वाचतात. आपण गणितामध्ये वाचन करताना याचं 51 दशांश किंवा पॉइंटच्या पुढच्या संख्येला 51 कधीच वाचायचं नाही, लक्षात ठेवा. इथं जरी मी 2 3 असं लिहिलं तर 2 दशांश अपूर्णांक 0 2 3 असं वाचन करायचं होतं, 23 नाही वाचायचं, लक्षात ठेवा. वाचनामध्ये घोळ झाला का झाला. तर इथं काय असतं माहितीये का, आता लहान मोठे प्रमाण कसं ओळखायचं, 0.2 ह्या 0.2 पेक्षा मी 1 लिहिलं, त्या दोन्ही जर लहान मोठी संख्या मला ओळखायचं तर कसं ओळखायचं, लक्षात ठेवा. ह्याच्यात मोठी संख्या कोणती असा जर प्रश्न पडला, हा तुम्हाला माहिती राहावा, तर यामध्ये काय असतं माहिती आहे का, जसं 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 संख्याचं पॉईंटच्या इथं संख्या जशी मोठी होत जाईल मोठी, आता ही 2 आहे, इथं अपूर्णांक म्हणजे 0.1 ही मोठी झाली, हा 0.1 मोठी झाली, 0.2 ही लहान झाली. 0.8 जर दिलं मी 8 आणि 1, तुम्ही म्हणता 81 आहे, नाही, याचे नियम वेगळे. दशांश अपूर्णांकाच्या चॅप्टरमध्ये तुमचे मी क्लिअर करेन. तर इथं ही संख्या 0.81 ही 0.1 पेक्षा लहान आहे, कारण हे आपली रेषा असते. इथं आपली पूर्ण संख्या अपूर्णांक संख्या एक्स रेषेवरून ठरतात. तर हे मी तुम्हाला सविस्तर याच्याविषयी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दशांश जेव्हा पूर्णांक धडा शिकवण त्यामध्ये मी सांगेल. तर सध्या तुम्हाला फक्त पॉइंट हा झिरोचं स्थान कुठं ठेवल्याच्या नंतर काय होतं डाव्या बाजूला उजव्या बाजूला हे जर समजलंच असेल मला माहिती आहे, थोडा वेळ लागेल पण यामध्ये सराव करावा लागेल. तर तुमच्यासाठी गणित देतो मी. 2 पॉईंट ही संख्येचं वाचन करा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा. 0.551 ह्या संख्येचं करा. ह्या दोन्हीत लहान मोठी संख्या पण तुम्ही सांगा. आणि अजून म्हणजे तुम्हाला 0.001 संख्या दिली तर यामध्ये पण लहान मोठेपणा सांगा. जर तुम्हाला येत नसेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ करेल आणि त्यामध्ये तुम्हाला याचे मी सविस्तर माहिती सांगेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारे बेसिक जास्तीत जास्त तुमच्यासाठी घेऊन येईन मी. चला भेटू नेक्स्ट.